नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आजचा आपला व्हिडिओ आहे dinanath मंगेशकर hospital Pune. या dinanath मंगेशकर hospital Pune या या हॉस्पिटलची निर्मिती केली आहे लता मंगेशकर व हृदयनाथ मंगेशकर यांनी. दीनानाथ मंगेशकर यांना वेळेत उपचार झाला नाही आणि त्यामुळे त्यांचं निधन झालं आणि वडिलांच्या त्या मृत्यूच्या नंतर या मंगेशकर कुटुंबियांनी म्हणजे लता मंगेशकर आणि हृदयनाथ मंगेशकर, आशा भोसले वगैरे यांनी वडिलांच्या नावाने आपल्याला एक हॉस्पिटल काढायचं, म्हणजे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हॉस्पिटल काढायचं आणि गोरगरिबांची सेवा करायची आणि अशा भूमिका घेऊन त्यांनी लता मंगेशकर यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे उघडण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, तेव्हाचे माननीय मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण साहेब यांच्याकडे हे लता मंगेशकर आणि हृदयनाथ मंगेशकर हे बहीण भावंडं त्या ठिकाणी गेली व त्यांनी माननीय माजी संरक्षण मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण यांच्याकडे विनंती केली की आम्हाला असं असं हॉस्पिटल निर्माण करायचे चॅरिटेबल्सच्या चॅरिटेबलच्या माध्यमातून आणि त्यासाठी आम्हाला पुणे शहरामध्ये जागा उपलब्ध करून द्या. आणि मग त्यावेळेला माननीय शंकरराव चव्हाण हे अत्यंत स्ट्रिक्ट होते आणि ते म्हणाले की माझ्या मी सर्वांना समान मानतो, म्हणजे व्ही आय पी किंवा मोठे सेलिब्रिटी किंवा गरीब असा भेदभाव न करता नियमात बसेल अशा पद्धतीने मी काम करत असतो. तेव्हा त्यानंतर तिथे पाठपुरावा केल्याच्यानंतर मुख्यमंत्री पदावरून ते पायउतार झाले शंकरराव चव्हाण. मला वाटतं ते भारताचे संरक्षण मंत्री झाले असावेत पुढे. तर मग त्या शंकरराव चव्हाण साहेबांच्या नंतर माननीय शरद पवार साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि पुन्हा एकदा मग लता मंगेशकर आणि हृदयनाथ मंगेशकर हे शरद पवार साहेबांकडे गेले व त्यांनी अशा पद्धतीची त्यांची इच्छा दाखवली त्यांनी की आम्हाला पुण्यामध्ये एक एक हॉस्पिटल निर्माण करायचं आहे आणि त्या ठिकाणी गोरगरिबांच्या लोकांना त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा आम्ही देऊ, तेव्हा जागा उपलब्ध करून द्या. तेव्हा माननीय शरद पवार साहेब हे प्रख्यात आहेत या गोष्टीला की जे मोठे मोठे उद्योगपती असतील, मोठे मोठे सेलिब्रिटी असतील, यांची का यांच्या मदतीला धावून जाण्यामध्ये ते सातत्याने असतात. असं कारण एक चाळीस पन्नास वर्षापासून एक वर्तमानपत्राचा वाचक म्हणून असं सातत्याने आम्ही बऱ्याच गोष्टी अशा वाचलेल्या आहेत की उद्योगपतींचे मित्र किंवा उद्योगपतींना कशा पद्धतीने माननीय पवारसाहेब मदत करतात आणि मग त्यांना जमीन मिळवून देणे किंवा वगैरे वगैरे गोष्टी, किंवा सेलिब्रिटी जे मोठे मोठे आहेत त्यांना त्यांच्या मदतीला शरद पवार साहेब सातत्याने धावून जातात. तेव्हा तो मुद्दा महत्त्वाचा नसून त्या ठिकाणी असा आहे की माननीय शरद पवार साहेबांनी त्यांचे मित्र भाऊसाहेब खिलारे म्हणून पुण्यामध्ये होते, मग त्यांची जमीन त्या टाक त्या काळामध्ये पुण्याच्या पुणे शहराच्या आजूबाजूला जी गावं आहेत त्या ठिकाणी त्या भाऊसाहेब खिलारे यांच्या भरपूर जमीन होत्या आणि त्या म म्हणजे मोठे जमीनदार होते ते. तेव्हा माननीय शरद पवार साहेबांचे ते मित्र होते भाऊसाहेब आणि त्यावेळेचे लोक एकमेकाचे ऐकायचे. तर शरद पवार साहेबांनी ते खिलाऱ्यांना सांगितलं का असं असं लता मंगेशकर यांना हॉस्पिटल उभं करायचं आहे आणि तुमच्याकडे तर एवढी जागा आहे तर तुम्ही एवढी एवढी जागा द्या. तर सहा एकर जमीन ही या खिलाऱ्यांची, शेवटी काय कानून कायदे वगैरे गोष्टी आडव्या आल्या तर शेवटी ही खिलाऱ्यांची भाऊसाहेब खिलाऱ्यांची जमीन ही सरकारने घेतली आणि सरकारने नंतर ही या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा जो ट्रस्ट निर्माण झाला होता मंगेशकर कुटुंबियांचा, त्या ट्रस्टला देण्यात आली. म्हणजे लता मंगेशकरजींना हॉस्पिटलसाठी जी जागा आहे सहा एकर जागा, ते याच्यामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी तत्परता दाखवली. अशा पद्धतीचं एक आपल्याला ऐकायला पाहायला मिळतं. तेव्हा तो गोष्ट महत्त्वाची नसून या ठिकाणी आता त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे. म्हणजे अत्यंत कमी म्हणजे याच्यामध्ये मोफत एक प्रकारची ती जमीन सहा एकर त्यांना मिळालेली आहे आणि त्या ठिकाणी अत्यंत भव्य असं हॉस्पिटल त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी गरिबांच्यावर विलाज नव्हता, अति श्रीमंत माणसांवर त्या ठिकाणी उपचार होतो. अर्थात त्या हॉस्पिटलचं एक नाव आहे की अत्यंत जे मोठे रो आजार आहेत त्याच्यावर एक उत्तम प्रकारचे त्या तिथे डॉक्टर आहेत आणि तिथं विलाज होतो. म्हणून लोक पैशाचा विचार न करता त्या ठिकाणी जातात श्रीमंत लोक. परंतु असा प्रसंग आला की तनिष्का भिशे नावाची जी तरुण मुलगी आहे ती तिचा तिला दिवस गेलेले आहेत आणि तिचं डिलिव्हरीची वेळ झालेली आहे आणि काही कारणास्तव त्या मुलीला खूप त्रास होता आणि म्हणून त्या भिशे कुटुंबियाने या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्या मुलीला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे जे तिथले जे कोणी असतील संचालक मंडळी किंवा ते दर दैनंदिन कारभार पाहणारे जे कोणी असतील त्या त्या ठिकाणी त्यांनीच त्यांना त्या भिशे कुटुंबाला सांगितलं की दहा लाख रुपये डिपॉझिट भरा तर आम्ही या ठिकाणी विलाज करतो. अर्थात त्या मुलीला रक्तस्राव सुरू झाला होता आणि मुलीची तब्येत बिघडत चालली होती, त्या तरुण मुलीची तब्येत बिघडत चालली होती आणि तिचे दिवस भरले होते आणि त्या ते भिशे कुटुंबीय गयावया करत होते, हात जोडत होते. परंतु त्या तेथील डॉक्टरांना कुठल्याही दयामायनं आली नाही आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही ससून हॉस्पिटलला जा वगैरे आणि तुम्हाला दहा लाख रुपये भरावंच लागतील. तर अत्यंत असा अत्यंत वेदनादायक म्हणजे माणुसकीहीन असे ते तिथलं जे प्रशासन आहे ते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आणि नंतर त्या मुलीचा जास्त प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला आणि मग ती मुलगी साडेपाच तास त्या ठिकाणी गेले. ते अडीच लाख रुपये द्यायला तयार झाले होते, परंतु त्या तेथील डॉक्टरांनी दहा लाखच भरा तरच आम्ही इलाज चालू करतो. त्या मुलीवर तात्काळ त्या ठिकाणी इलाज झाला नाही. शेवटी दुसऱ्या एका हॉस्पिटलमध्ये त्या मुलीला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी ती मुलगी बाळंतीण झाली आणि त्या मुलीला त्या तरुण मुलीला त्या ठिकाणी दोन बाळ बाळं झाली, जुळी बाळं झाली आणि नंतर ती मुलगी त्या ठिकाणी जग सोडून गेली, म्हणजे त्या मुलीचा तिथं मृत्यू झाला. म्हणजे असं आहे की त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्या मुलीवर तात्काळ जर उपचार झाले असते आणि तिची डिलिव्हरी व्यवस्थित झाली असती तर त्या मुलीचा जीव वाचू शकला असता, त्या तरुणीचा जीव वाचू शकला असता. परंतु अत्यंत पैशासाठी आणि माणुसकी माणुसकीला काळिंबा फासणारं काम त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील कर्मचारी कोणी असतील ते किंवा ट्रस्टी असतील किंवा डॉक्टर असतील यांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या मुलीचा त्या ठिकाणी जीव गमावला लागला आहे. परंतु एवढी मोठी घटना घडल्याच्यानंतर ज्या पुणे शहरामध्ये आणि पुणे महाराष्ट्राभर या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये निदर्शने मोर्चे झाली आणि लोकांनी नाराजी व्यक्त केली आणि त्या ठिकाणी की गोरगरिबांच्या सेवेसाठी जे हॉस्पिटल स्थापन केले सरकारच्या मदतीने आणि त्या ठिकाणी श्रीमंतांनाच फक्त इलाज होतो, जे करोडपती आहेत त्यांच्यावर इलाज होतो आणि मग गरिबां गरिबांच्यासाठी जे सरकार कोणते आणि जे टॅक्स पण भरत नाहीत त्यांच्यावर कितीतरी प्रकारचा टॅक्स आहे, त्या हॉस्पिटलवर अनेक प्रकारच्या केसेस पण आहेत म्हणजे असं ऐकायला मिळते. तेव्हा अशा दीनानाथ मंगेशकर हे जे हॉस्पिटल आहे ते लता मंगेशकर आणि त्यांचं जे पूर्ण कुटुंब आहे त्यांचं हॉस्पिटल आहे. तेव्हा एवढी मोठी घटना घडली तरी मंगेशकर कुटुंबापैकी कुणीही आपली प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्या भिसे कुटुंबियाचं कोणी सांत्वन केलं नाही. जरी त्यांनी त्या भिसे कुटुंबियाचं सांत्वन केलं असतं तरी वातावरण जरा शांत झालं असते आणि लोकांची नाराजी कमी झाली असती. तेव्हा अशा पद्धतीने एका मुलीचा जीव गेला त्या ठिकाणी पैसे न भरल्यामुळे त्या आणि त्या तात्काळ पैसे भरा म्हणून ते डॉक्टरांनी सांगितलं आणि हॉस्पिटल गरीब लोकांच्या चॅरिटी ट्रस्टच्या माध्यमातून हॉस्पिटल त्या ठिकाणी चालतं. तेव्हा अशा पद्धतीचा एक उद्रेक महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्यातच मग काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अत्यंत कठोर शब्द वापरले की हे मंगेशकर कुटुंबीय लुटारू आहेत.
आणि हा शब्द त्यांनी वापरला. अर्थात लता मंगेशकर एक जगदविख्यात गायिका आणि त्यांचं एक नाव आहे जगभरात आणि मोठ्या लोकांशी त्यांचा संबंध आणि एक म्हणजे कला क्षेत्रामध्ये त्या त्यांचं अवर्णनीय त्यांचं फार मोठं काम आहे. हृदय मंगेशकर असेल, आशा भोसले असतील किंवा ते पुरं मंगेशकर कुटुंबीय असेल, गायन क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. परंतु कुठलीही गोष्ट पैसे घेतल्याशिवाय त्या काही गोष्टी करत नाहीत, अशा पद्धतीने विजय वडेट्टीवार हे बोलत असतात. आणि विजय बटे विजय वडेट्टीवारांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले की हे लुटारू घराणं आहे, तेव्हा हे काही दान धर्म वगैरे करत नाहीत. तेव्हा त्या ठिकाणी विजय वट वडेट्टीवार शब्दांनी असा शब्द वापरायला नको होतो, अशा पद्धतीचे एक लोक बोलले जातात. आणि दुसऱ्या बाजूला अनेक म्हणजे द्वादशीवार म्हणून जे साहित्यिक आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी ब गोष्टी सांगितलेल्या आहेत की साहित्य संमेलनामध्ये या लता मंगेशकरांनी किती पैसे मागितले होते किंवा अनेक गोष्टी, किंवा तो जे लता मंगेशकरांचा बंगला पेडर रोडला आहे, मुंबईमध्ये आलिशान जो एरिया आहे, गर्भश्रीमंत जिथं राहतात तिथं त्यांचा बंगला आहे. तर त्या पेडर रोडला जो ट्रॉफिकचा खूप त्रास होतो, अनेक लोकांना त्याचा त्रास होतो, म्हणून पेडर रोडच्या बाजूने एक पूल बांधला, म्हणजे एक ब्रिज बांधलेला आहे. आणि त्या लता मंगेशकरनी त्या काळात विरोध केला होता, या मंगेशकर कुटुंबियांनी विरोध केला होता की आम्हाला त्या तिथून जाणाऱ्या गाड्यांचा आम्हाला त्रास होईल. तर म्हणजे लोकांच्या जनतेच्या सोयीसाठी जे ट्रॉफिक जाम होते म्हणून सरकारने तो ब्रिज काढला आणि त्या ब्रिजला देखील लता मंगेशकर यांनी विरोध केला होता. किंवा अनेक गोष्टी लोक आता सांगतात त्या कुटुंबियाच्या संदर्भामध्ये की ते पैसे घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट काय करत नाहीत. गायन क्षेत्र असू दे, ते तो तो त्यांचा एक एक त्यांना एक देणगी आहे एक कलेच्या माध्यमातून, परंतु करोडो रुपये कमवायचं ते त्यांचं एक साधन आहे आणि तो त्यांचा हक्क आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं नाही. परंतु माणुसकीचा प्रकार जो त्या हॉस्पिटलने दाखवला पाहिजे होता. आता या ठिकाणी असं म्हटलं जातं की मंगेशकर कुटुंबाचं असं म्हणणं आहे, दर्दन दर्दीन व्यवहारामध्ये मंगेशकर कुटुंब लक्ष देत नाही, तर त्या ठिकाणी असणारं प्रशासन, त्या ठिकाणी लागलेलं मॅनेजमेंट त्यांनी तो प्रकार केलेला आहे. परंतु काही त्यांच्या मिटिंग वगैरे होतच असतील की नाही, किंवा या आता जे कोणी ट्रस्टी आहेत मंगेशकर कुटुंबियांचे यांना या गोष्टी माहीत असणार की नसणार की एवढे एवढे रक्कम त्या ठिकाणी घेतली जाते आणि एक इतक्या म्हणजे गरीब माणूस किंवा ते तेवढी रक्कम त्या ठिकाणी भरू शकत नाही. तेव्हा अशा गोष्टी सातत्याने आता मंगेश कु मंगेशकर कुटुंबियाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात बोलल्या जातात. आता ते भारतरत्न आणि अनेक त्यांना सरकारी महाराष्ट्र शासनाच्या वतीने, केंद्र शासनाने त्यांना किताब मिळालेले आहेत, त्यांचं योगदान मोठंच आहे गायन क्षेत्रामध्ये. परंतु एक माणुसकीहीनता त्या ठिकाणी त्या त्यांच्या हॉस्पिटलने दाखवली आणि एका तरुण मुलीचा जीव गेला. दोन छोटे लो दोन जुळी बाळ आहेत आणि लवकर विलाज झाला असता ती मुलगी वाचू शकली असती. म्हणून त्या ठिकाणी पुणे शहरामधील सहा एकर जमीन ज्या खिलारे पाटलांनी दिली, ते आता ते कुटुंबातला जे त्यांचे जे खिलारे भाऊसाहेब खिलारे आहेत ते आता महाराष्ट्राची माफी मागतात की आम्ही यांना उगाच जमीन दिली म्हणजे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की या मंगेशकर कुटुंबाच्या संदर्भामध्ये आता खूप बोललं जाते आणि विजय वडेट्टीवारांनी जर कठोर शब्द वापरलेत त्याबद्दल देखील उलटसुलट प्रतिक्रिया चालू आहेत. कारण एक भारतरत्नाला अशा पद्धतीने बोलू शकता का वगैरे वगैरे, परंतु ते विजय वडेट्टीवार एक खंबीर नेतृत्व आणि काँग्रेसचा नेता असल्यामुळे ती कोणाची पर्वा न करता ते ठिकाणी सांगतात की या मंगेशकर कुटुंबियांनी कशा पद्धतीने पैशासाठी व्यवहार केलेले आहेत ते विजय वडेट्टीवार सातत्याने बोलत असतात किंवा त्यांनी काही त्यांच्या शब्दाची माघार घेतली नाही. तेव्हा त्यांच्या विरोधात देखील म्हणजे लोकं बोलले जातात की विजय वडेट्टीवारांनी असा लुटारू शब्द त्यांना वापरायला नको होता. अर्थात एवढी मोठी घटना घडली तरी अनेक लोकं त्या हॉस्पिटलची बाजू घेणारे पण आहेत आणि त्यांना त्या हॉस्पिटलचाही पुळका आलेला आहे काही लोकांना. तेव्हा अशा या मंगेशकर कुटुंबाच्या संदर्भामध्ये अधिकाधिक आता माहिती मिळत चाललेली आहे. तेव्हा अनेक आपल्याला एक कोल्हापूर एक चित्रपटसृष्टी म्हणजे भालजी पेंढारकर एक चित्रमहर्षी ज्याला म्हणतात की त्याने अप्रतिम असे मराठी चित्रपट काढले, हिंदी चित्रपट काढले. त्या भालजी पेंढारकरांचा जे जयप्रभा स्टुडिओ ते कोल्हापूरमध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे आणि कोल्हापूरकरांचा ते एक आस्थेचा विषय आहे, कोल्हापूरकरांची ती एक भावना आहे आणि ते ते तो स्टुडिओ लता मंगेशकरने विकत घेतला भालजी पेंढारकरकडून, त्यांच्याकडून, त्यांच्या वारसाकडून. आणि त्या ठिकाणी त्या काळात काय व्यवहार झाला असेल त्या स्टुडिओचा, परंतु आजच्या घडीला बिल्डरला ती जर जागा दिली तर अब्जावधी रुपयाचं त्या ठिकाणी प्रॉफिट होऊ शकतं. टावर जर बांधले त्या ठिकाणी अनेक टावर होऊ शकतात आणि अब्जावधी रुपयाचे प्रॉफिट या मंगेशकर कुटुंबियांना मिळेल. म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये की ते स्टुडिओ बंद करून, स्टुडिओ मोडून तोडून टाकून त्या ठिकाणी एक मोठं संकुल उभं करायचं. आणि मग त्यावेळेला कोल्हापूरच्या लोकांनी आंदोलन केलं, निदर्शनं केली आणि मग आता ते प्रकरण आता सध्या त्या प्रकरणाची पुढची माहिती मला फारशी नाही, परंतु त्या ठिकाणी देखील पैशासाठी भालजी पेंढारकरांचा जो ऐतिहासिक असा जो वारसा आहे तो स्टुडिओ आज ते चालू शकले असते, कारण त्यांच्याकडे करोडो रुपये आहेत, त्यांच्याकडे अजूनही ते काही आता गरीब राहिलेलं कुटुंब नाही आहे. तर ते तो स्टुडिओ चांगला अद्ययावत बनवून, कारण कलाक्षेत्राची त्यांना माहिती आहे, सगळ्या त्या क्षेत्राचे त्यांच्या ओळखीपाळखी आहेत, तर ते देखील तो स्टुडिओ चांगल्या प्रकारचा बनवून त्या ठिकाणी चालू शकले असते. परंतु आता स्टुडिओमध्ये प्रॉफिट होणार की नाही होणार, त्यापेक्षा या बिल्डरला जर जमीन दिली तर अब्जावधी रुपये त्या ठिकाणी त्यांना मिळतील आणि एक दोन बिल्डिंगचे दोन चार बिल्डिंग ते दोन तीन बिल्डिंग त्यांना ते बिल्डर देऊ शकतात. तेव्हा पैशासाठी अशा पद्धतीचा व्यवहार करणारे मंगेशकर कुटुंबीय आहे असं प्रकारचे विजय वडेट्टीवार विजय वडेट्टीवार बोलतात. तेव्हा आता आपणच ठरवा का लता मंगेशकर गायन गायक म्हणून ते महान आहेत, प्रश्नच नाही. न हृदयनाथ मंगेशकर, आशा भोसले, लता मंगेशकर त्यांची एक दैवी देणगी त्यांना गळ्याच्या माध्यमातून मिळाली, परंतु प्रचंड पैशाचा हव्यास आणि दागदागिने पैशाचा हव्यास या गोष्टी देखील बोलल्या जातात. अर्थात तो त्यांचा हक्क आहे, परंतु त्या जर कमी दरामध्ये आणि शरद पवार साहेबांच्या ओळखीने आणि त्या खिलारे पाटलांनी दिलेली सहा एकर जमीन आणि त्या ती त्यावेळेला चॅरिटेबल स्टेट म्हणजे चॅरिटेबल स्टेट म्हणजे सरकारचं अनुदान मिळतं आणि सरकारच्या मदतीने आणि ती जमीन वगैरे अत्यंत कमी पैशामध्ये जमीन मिळते, म्हणजे जवळजवळ मोफतच मिळते, एक रुपया स्क्वेअर फूट काय वगैरे असं असं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी आता एक कमर्शियल म्हणजे त्या ठिकाणी एक बिझनेस त्यांनी चालू केलेला आहे हॉस्पिटलच्या माध्यमातून. अशा पद्धतीची भूमिका वजे विजय वडेट्टीवारने घेतलेली आहे. त्यामुळं ते ठामपणे सांगतात हे लुटारू कुटुंब आहे. म्हणजे अर्थात लुटारू म्हणजे काय, ते जाऊन कुणाला लुटत नाहीत, परंतु ते तेवढ्या प्रकारचे डिमांड करतात त्यांच्या कलेच्या तेवढा त्यांच्याकडं कलेच्या माध्यमातून ते डिमांड करतात लाखो रुपयाचे. कुठं कार्यक्रम घ्यायचा असेल तर ते पाच दहा लाखाचे, पंधरा वीस पंचवीस तीस लाखाचे डिमांड करतात. अर्थात म्हणजे त्यांच्यावर असणारे शंभर दोनशे जे कलाकार आहेत इतर त्यांना त्यांना पैसे द्यावं लागत असेल, ती गोष्ट वेगळी. परंतु सांगायचा मुद्दा असा की जो दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्या मुलीवर योग्य उपचार लवकर इलाज झाला असता तर ती मुलगी वाचू शकली असती. अशा पद्धतीची एक हळहळ पुऱ्या महाराष्ट्रामध्ये लागलेली आहे. तेव्हा या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये अनेक पक्षांनी निदर्शनं केलेली आहेत आणि अजूनही हे मंगेशकर कुटुंबीय त्या बाबतीत काय बोलत नाही. तेव्हा आता आपणच ठरवा की लता मंगेशकर कुटुंबीय जे आहेत ते लुटारू आहेत की हे लता मंगेशकर एक देशभक्त आहेत की देशासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे, हे आता आपणच ठरवा. तेव्हा या ठिकाणी बाकी त्या भिसे कुटुंबियांच्यावर एवढा मोठा आघात झालेला आहे आणि मंगेशकर कुटुंबियांनी अजून त्यांची दखल घेतलेली नाही, ही बात बाकी या ठिकाणी ठळकपणे जाणवते. तेव्हा या व्हिडिओ या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. पण आपणच आता या लता मंगेशकर कुटुंबीय आणि मंगेशकर कुटुंबियाच्या संदर्भामध्ये आपण विचार करा, त्यांच्याबद्दल आणखी माहिती आपण मिळवा की या कुटुंबियांनी किती दानधर्म केलेला आहे आणि कि किती किती गोरगरिबांना मदत केलेली आहे. तेव्हा जनताच आता यापुढे ठरवेल किंवा ज्या मंगेशकर हॉस्पिटल आहे, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे, तशाच प्रकारचे अनेक हॉस्पिटल शहरामध्ये असू शकतात. तेव्हा अशांवर एक कायदेशीर कारवाई, कायदेशीर बाबींचा त्या ठिकाणी तिथे नियम लागू झाले पाहिजेत, तर गोरगरिबांचे प्राण वाचतील. तेव्हा आणि सरकारी हॉस्पिटलला ते डॉक्टर त्यांना सांगत होते ससूनला, ससून हॉस्पिटलमध्ये जा, परंतु ससूनमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात एक सुविधा, मग एक प्रचंड तिथे लोकांची, गरीब लोकांची तिथे हे धाव असते आणि मग त्या सरकारी हॉस्पिटलला देखील चांगल्यात चांगल्या जर सुविधा उपलब्ध करून दिल्या तर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये लोक जाणार नाहीत. तेव्हा माननीय मायबाप सरकार या प्रकरणाकडे कशा पद्धतीने लक्ष देते हे आपल्याला पाहणं आपल्याला पाहावं लागेल. तेव्हा कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.